नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता लावण्याने ईश्वरी आणि सोबतच अर्णवला एकत्र पाहिलेलं असतं, त्यामुळे ती खूप पॅनिक होते आणि तिच्या मैत्रिणीसमोर हे सगळं बोलून दाखवते. तेव्हा ती तिची समजूत काढते, पण तू कशाला टेन्शन घेते, तू कुठे आणि ती ईश्वरी देसाई कुठे, तुझी आणि तिची बरोबरी होऊच शकत नाही, तू अजिबातच त्रास करून घेऊ नको. परंतु लावण्या म्हणते, मला होणारा त्रास कोणालाच कळणार नाही आणि ती तिच्या मैत्रिणीला सुद्धा इथून निघून जा असं सांगते आणि अक्षरशः तिला ढकलूनच देते. त्यानंतर ती निघून गेल्यावर सुद्धा लावण्या ऑफिसमधल्या गोष्टी फेकू लागते. दुसरीकडे मात्र आता अर्णव ईश्वरीला आईस्क्रीम देतो आणि तो सांगतो, व्हॅनिला प्लस फ्रेश मँगो आहे आणि ही तुला आवडते ना, यासाठीच मी तुला इथं बोलवलं होतं. अर्णवचं हे नवीन रूप बघून मात्र ईश्वरी त्याच्याकडे आश्चर्याने बघूच लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आईस्क्रीम खाल्ल्यानंतर लावण्या तिथे पोहोचते आणि आता अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, उद्याचं लक्षात आहे ना? तर तेव्हा आता हे ऐकून मात्र इकडे लावण्याला अजूनच टेन्शन येतं की उद्या यांचं अजून काय ठरलं आहे. दुसरीकडे मात्र वल्लरी ईश्वरीच्या घरी पोहोचते. घरात अजून कोणी नाही का असं विचारते, माझं काम होतं. तर तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही कोणी नाही, काय काम होतं तुमचं? तर तेव्हा आता ती म्हणते, ठीक आहे, माझं काम तू सुद्धा पूर्ण करू शकते, लक्षात ठेव, इथून पुढं आमच्या अर्णवपासून दूर राहायचं, अशी वॉर्निंग मात्र आता वल्लरी ईश्वरीला देते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.